महाराष्ट्रात सुरू असलेल्या मनोज जरांगी पाटील यांच्या आंदोलनानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारनं नवा जी आर काढला आहे सगळे सोयरे असलेल्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मनोज जरांगी पाटील यांची मागणी होती ती मान्य करण्यात आली आहे मराठा बांधवांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्यामुळे समस्त मराठा बांधवांनी मिरजमध्ये जल्लोष केला फटाक्यांची आतशबाजी करून एकमेकांना पेडेवाटप करण्यात आले या जल्लोषामध्ये पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे सहभागी झाले होते यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ यांनी मागण्या मान्य केल्याचा शासन निर्णयाची प्रत मराठा समाजाला दिली मिरजमधील महाराणा प्रताप चौकामध्ये समस्त मराठा बांधवांनी जल्लोष केला आरक्षण मिळाल्याबाबत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली जरांगे पाटील यांच्या फोटोवर पुष्पवृष्टी करण्यात आली एकमेकांना पेढे चारून आनंद व्यक्त करण्यात आला यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ प्राध्यापक मोहन वनखंडे विलास देसाई नेताजी सूर्यवंशी सचिन जाधव अशोक शिंदे तानाजी भोसले अक्षय मिसाळ विजय धुमाळ किरण बुजुगडे गणेश देवकर महादेव नलवडे रविराज शिंदे गणेश जाधव करण जामदार संजय मेते प्रशांत चव्हाण धनंजय बिसे धनंजय हलकर यांच्यासहित मोठ्या संख्येनं मराठा बांधव आनंद उत्सवात सहभागी झाले होते गेले चाळीस वर्षापासून सुरू असलेला मराठा आरक्षणाचा लढा याच्यामध्ये प्रमुख हुतात्मा आमचे अण्णासाहेब पाटील यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली दे त्याच्यानंतर कित्येक मराठा लोकांनी बलिदान केलेलं आहे आणि या लढ्याला काल यश आलेलं आहे या आमच्या प्रमुख मागण्यापैकी ज्या सदतीस लाख कुणबी नोंदी मराठवाड्यामध्ये सापडलेल्या आहेत त्याचा तातडीनं जे आर काढून त्या लोकांना ओबीसीमध्ये समावेश करा अशा प्रकारचा जे आर काल निघालेला आहे आणि त्याच्यासोबत एक महत्त्वाची मागणी होती की त्यांचे जे सगळे सोयरे हा शब्द त्याच्यामध्ये घालायचा होता तर तो सगळे सोयरे शब्दसुद्धा घालून तो जे आर निघालेला आहे म्हणजे ते सदतीस लाख आणि त्यांचे सगळे सोयरे म्हणजे चुलते वडील आफवा अशी वंशव दाखवली तर ते मोठ्या प्रमाणात ती संख्या ओ बी सीमध्ये जाऊ शकते ह्याच्याबरोबरच ज्या नोकर करने बरती भरती आमची एस सी बी सी एन ई डब्ल्यू एस आणि एस ओ बी सीच्या जे स्टे मिळाला होता त्याच्यामध्ये रखडलेली होती त्याच्यासुद्धा त्या नोकर भरती करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि या सर्व प्रक्रिया जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कोणत्याही प्रकारची शासन भरती जर करणार असेल तर ती भरती थांबवण्यात यावी आणि तेवढा कोटा मराठ्यांचा बाजूला ठेवावा अशा प्रकारचासुद्धा एक जी आर झालेला आहे याच्याप्रमाणेच मराठ्यांना पी जी जी टू पी जी मराठा मुलामुलींना शिक्षण मोफत केलेलं आहे आणि ओ बी सीच्या धर्तीवर जे काय शिक्षणामध्ये लाभ आहे ते सर्व लाभ द्यायचं सरकारनं मान्य केलेलं आहे ह्याच्यासोबतसोबत अनेक महत्त्वाचा मुद्दा होता की दोन हजार सोळापासून <coughs> ज्या मराठा मुलांच्यावर या आंदोलनाच्या गंभीर केसेस होत्या तीनशे सात सारखे गुन्हे होते ते गुन्हे अतिशय म्हणजे कालच्या अंतर आंतरवाली सराठीमध्ये जे गु लाठीचार झाला ते ते गुन्हेसुद्धा संपूर्णपणे मागं घ्यावायचा जे आर <coughs> कालच मुख्यमंत्र्यांनी काढलेला आहे अशा प्रकारचे बरेचसे जी आर काढलेले आहेत आणि याच्यानंतर आता मराठा समाजाचा एस सी बी सीमध्ये समावेश होण्याचा जो मुद्दा आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन ओपन झालेला आहे आणि आता जो सर्वे कालपासून चालू झालेला आहे हा सर्वे एकतीस तारखेला संपेल आणि या सर्वेचा रिपोर्ट मागासवर्गीय आयोगामार्फत सुप्रीममध्ये जाईल आणि सुप्रीमनं तो मान्य केल्यानंतर पुन्हा काही समाज एस सी बी सीमध्ये जाऊ शकतो अशा रीतीनं ईडब्ल्यू एस एस सी बी सी आणि ओ बी सी अशा तिन्ही प्रकारचं आरक्षण मराठा समाजाला मिळणार आहे याबद्दल मी या शासनाचं आणि ज्या छत्रपती शिवरायांच्या पायाला हात लावून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली त्यांचंही अभिनंदन करतो आणि हा विजय मनोज दादा जरांगे छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज फुले या सर्व महामानमान मी अर्पण करतो आणि सर्व मराठा समाजाचा हा विजय आहे असं मी मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आज बऱ्याच वर्षापासून माझ्या मराठ्या बांधव सगळ्या मराठा नागरिकांची एक मागणी होते की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा आरक्षणासाठी जे वर्षानवर्षी पेंडिंग राहिलेला विषय हा काही महिन्याच्या अगोदर जंगरे पाटील साहेबांनी हे आंदोलन छेडलं गेलं ॲक्च्युली बेसिकली त्यांचा त्याच्या अगोदरही त्यांनी आंदोलन बरीच केली होती पण त्याला तीव्रता मिळाली आणि शासनाच्या विचारधीन असून देखील ह्याला थोडासा विलंब लागला असेल पण काल रात्री हा निर्णय झाला आणि सगळ्या मराठा आरक्षणाबद्दल सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या जनतेला एक आधार मिळालेला आहे त्याचा जी ई माझ्या हातात आहे काल रात्री तो जी आर पण काढला गेला तर त्या पद्धतीनं निश्चितच आम्ही पहिल्यांदाही मांडलं होतं की बाकी समाज गरीब आहे पण मराठा गरीब असं ग श्रीमंत असं कोण म्हणलं कारण त्याच्यामध्ये पण हातावर पोट चालणारी लोकं खूप असतात त्यामध्ये तर त्यांनाही आरक्षण मिळावं ह्या दृष्टिकोनातून जेवढी आंदोलनं जिल्ह्यामध्ये झाली त्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टी पुढ्यात ताकती नव्हती आम्ही म्हणजे मंत्री मी मंत्री असून देखील मी त्या आंदोलनामध्ये उतरलो म्हणजे हे मिळायला पाहिजे हे सगळ्यांची भावना होती आज मी आज मी महाराष्ट्र शासनाचं मुख्यमंत्री शिंदेसाहेबांचं असेल देवेंद्र फडणवीस साहेबांचं असेल अजितदादांचं असेल आणि सर्व मंत्रिमंडळांचं मी अभिनंदन करेन त्यांना मी त्यांचा आभार मानेन की तुम्ही हा निर्णय तातडीने घेतला त्याबद्दल त्यांचंही आभार मानून आज ज्याने ज्याने आंदोलनामध्ये भाग घेतला ज्याने ज्यांनी ही कष्ट काढली त्यांचंही अभिनंदन करतो त्यांनाही मी शुभेच्छा देतो आणि साहेबांचंही सगळ्यांच्या वतीनं माझ्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मी जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी ही बाजू ठाम मांडली गेली न हाडता उपोषण केली सगळं अभिजित शेवटी जीवावर बितून ही आंदोलन केलं मराठ्यासाठी त्यामुळे त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि निश्चितच ह्यामध्ये काही त्रुटी असतील काय त्रुटी म्हणजे सगळ्याच आता हे ज्यामध्ये आता केलं की सगळे सोयरे बाकीच्या गोष्टी आपण त्या घ्यायचं जे मान्य केलं सगळे त्यांनी पण त्यामध्ये आणखी काय त्रुटी असतील त्या त्रुटी आपल्या बेसवर आपण करू शकतो पण मेन विषय हा सगळा संपलेला आहे त्यामुळं निश्चितच आज आज मराठा समाज आणि मराठा समाजाबरोबर आमच्यासारख्यांचा पण आनंद उत्सव आहे कारण आमच्याबरोबर तुम्ही हा सगळ्यांनी मागण्या मान्य केल्या त्याबद्दल तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद आणि ह्यासाठी निश्चितच थोडं काही प्रॉब्लेम असेल तर एक पालकमंत्री राहताना मी तुमच्याबरोबर ठामपणे उभा आहे एवढं मी सांगतो धन्यवाद